Hello friends, welcome to infertility solution. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत असाल. तर जसं की तुम्ही आपल्या व्हिडिओचं हे थंबनेल पाहिलंच असेल, आपण आज कुठल्या विषयावर बोलणार आहोत. तर हो, आपण आज बोलणार आहोत, जर तुमची पाळी नियमित आहे, म्हणजे तुमचे पिरियड हे रेग्युलर आहे, दर महिन्याला येतात, तर तुम्ही असं कुठल्या दिवशी तुम्ही रिलेशन ठेवलं पाहिजे किंवा संबंध ठेवले पाहिजे जेणेकरून तुम्हाला प्रेग्नन्सीचे चान्सेस हे खूप जास्त असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी कारण खूप साऱ्या टिप्स याच्यामध्ये सांगणार आहे ज्या तुमच्या प्रेगनेंसी राहण्यासाठी, दिवस जाण्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या ठरतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनातील जे काही प्रश्न असतील, शंका असतील त्या मला खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका. तर चला आपण आता व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर जेव्हा आपण प्रेग्नन्सीसाठी प्लॅन करत असतो तेव्हा आपल्याला दोन चार गोष्टी असतात त्या लक्षात घ्यायला पाहिजेत आपण. त्या म्हणजे आपली मासिक पाळी. मासिक पाळी आपली ही किती दिवसांनी येते, ती नियमित आहे का अनियमित आहे का, त्याच्यामध्ये होणारं आपलं जे ब्लिडिंग आहे, रक्तस्राव आहे, तो किती जास्त होतो आहे का कमी होतो आहे का आपलं नॉर्मल होतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं एक बघायला पाहिजेच, कारण ह्या खूप इम्पॉर्टंट गोष्टी असतात. जसं की खूप साऱ्या महिला म्हणतात की माझी मासिक पाळी ही रेग्युलर आहे, मला दर महिन्याला पाळी येते, तर मी काय करायचं जेणेकरून मी लवकर दिवस जाऊ शकतात, मला लवकर गर्भधारणा होऊ शकते. तर कसं असतं की पाळी तुमची रेग्युलर येते म्हणजे तुमचं ovulation होतंयच असं नसतं. आता इथं मी ovulation एक नवीन शब्द वापरला, तर ovulation म्हणजे काय? तर ovulation म्हणजे काय असतं की आपल्या पाळीच्या मध्यांतरात आपलं जे स्त्रीबीज असतं, अंडाशयातून स्त्रीबीज हे फुटतं आणि बाहेर येतं. आता हे स्त्रीबीज म्हणजे काय? हे स्त्रीबीज म्हणजे जे एक बाळ तयार होतं, एक जीव छोटा तयार होतो, तर त्या जीवासाठी एक शुक्राणूची आणि एक स्त्रीच्या स्त्रीबीजाची गरज असते. तर हे स्त्रीबीज स्त्रीच्या अंडाशयातून निघतं पाळीच्या मध्यांतरात. म्हणजेच जर तुमचं मासिक पाळीचं चक्र हे 28 दिवसाचं असेल तर तुमचं स्त्रीबीज 14व्या दिवशी फुटणार. आता हे जे मी नंबर सांगितला हा व्हॅरी करतो म्हणजे हा प्रत्येक स्त्रीमध्ये हा वेगळा असतो. कुणाचं मासिक पाळीचं चक्र 30 दिवसाचं असेल तर तिचं 16व्या दिवशी ovulation होतं. म्हणजेच तुमचं मासिक पाळीचं चक्र किती दिवसाचं आहे हे इथं खूप इम्पॉर्टंट ठरतं.
आता आपण म्हणलोय की आपलं जर पाळी रेग्युलर आहे, सगळं नियमित गोष्टी आहेत, तरी आपल्याला प्रेगनेंसी का राहत नाही? तर याचाच अर्थ आता मी तुम्हाला सांगितलं की प्रेगनेंसी राहण्यासाठी ovulation हे खूप महत्त्वाची पायरी असते, पहिली पायरी असते. आता तुम्हाला पहिलं कॅल्क्युलेट करावं लागेल की तुमचं ovulation नेमकं कधी होतं आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीरातून स्त्रीबीज हे बाहेर कधी येते अंडाशयातून. ठीक आहे, हे जर तुम्हाला कळलं ना, तिथं तुमचं 80% काम झालं. आता माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी म्हणतील की आम्हाला कळणार कसं काय, कसं कळणार, कारण शरीरात चाललेल्या गोष्टी आपल्याला बाहेर दिसणार नाहीत त्या, मग आपल्याला कसं समजणार की आपलं अंडाशयातून स्त्रीबीज फुटलेलं आहे. ह्याच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे की एक अंदाज तुम्ही लावू शकता की समजा तुमचं मासिक पाळीचं चक्र हे 30 दिवसाचं आहे, तर 30मधून तुम्हाला 14 वजा करायचे, उरले 16, 16व्या दिवशी तुमचं ovulation होतं. जर तुमचं मासिक पाळीचं चक्र हे 28 दिवसाचं आहे, 28मधून 14 वजा करा, उरले 14, 14व्या दिवशी तुमचं ovulation होतं. ठीक आहे, इन शॉर्ट थोडक्यात सांगायचं गेलं तर मासिक पाळी किती दिवसांनी येते आपल्याला, त्याच्यातून 14 वजा करायचे. ठीक आहे, याच्यातून तुम्ही तुमचा ovulation डे काढू शकता. हे झालं अंदाज. अंदाजाने ह्या गोष्टी आपण खऱ्या होतीलच असं नसतं, बरोबर आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण आता दुसरी स्टेप, तर दुसरी स्टेप म्हणजे काय असते की आपण जर बाजारात बघितलं गेलं किंवा मेडिकलमध्ये जर आपण बघितलं, तिथं आता ovulation स्ट्रीप आलेल्या आहेत, त्या खूप जुन्या आहेत, पण जर तुम्हाला माहीत नसेल तर ovulation स्ट्रीप म्हणजे काय असते किंवा आपण ह्याला LH strip म्हणतो. तुम्ही मेडिकलमध्ये जायचं आणि म्हणायचं ovulation kit द्या किंवा ovulation LH strip द्या. ठीक आहे, तर हे म्हटल्यानंतर एक ते देतात, पट्टीसारखं असतं, सेम प्रेगनेंसी किट आपली जशी असते सेम जशीच्या तशी असते, फक्त त्याच्यावर LH taste लिहिलेलं असतं, त्याच्यावर LH taste लिहिलेलं असतं, जेणेकरून ते आपण म्हणू शकतो की ही ovulation तपासण्याची ही किट आहे, ना की प्रेगनेंसी चेक करण्याची. प्रेग्नन्सीच्या टेस्टवर HCG लिहिलेलं असतं, म्हणजे इथं आपण प्रेगनेंसी चेक करू शकतो. तर तुम्हाला ते घेऊन यायचं आहे आणि जेव्हा तुमचा पाळीचा 11वा दिवस असेल, 11व्या दिवशी तुम्हाला ते ovulation टेस्ट करायची आहे. आता प्रश्न हा पडतो, ovulation टेस्ट कशी करायची? ovulation टेस्ट तुम्ही दुपारी करायची आहे 2 वाजता. सेम जर तुम्ही प्रेगनेंसी टेस्ट कधी केली असेल किटवर, त्याच्यात सेम तसाच आहे हे पण, की त्या जे त्याच्यामध्ये एक भेटतं त्याच्यातून आपल्याला लघवी आपली घ्यायची आहे. 2 ते 3 थेंब त्या स्ट्रीपवर टाकायचं आहे, किटवर टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला एक 2 मिनिट वाट बघायची. 2 मिनिटात जर आपल्याला दोन्ही डार्क लाईन आल्या, दोन्ही डार्क लाईन आल्या तर आपल्याला असं समजायचं आहे की आपलं स्त्री बीज हे आता पुढच्या 24 तासात फुटणार आहे, म्हणजे आपल्या पुढच्या 24 तासात आपलं ovulation हे होणार आहे.
म्हणजेच इथंच तुम्ही समजू शकता, स्त्रीबीज जर तुमचं फुटणार आहे म्हणजे तुम्हाला इथं आता कॉन्टॅक्ट ठेवायची गरज आहे, तुम्हाला संबंध ठेवायची गरज आहे. तर नेमकं संबंध कधी ठेवायचे? जर 14व्या दिवशी जर 12व्या दिवशी तुम्ही टेस्ट केलं ovulation आणि ते पॉझिटिव्ह आलं तर पुढचे 2 ते 3 दिवस तुम्हाला सलग तिथं सलग जसं जमेल तसं, जर सलग नाही जमलं तर एक दिवस आड तुम्हाला तिथं रिलेशन ठेवायचं आहे, जेणेकरून जो काही शुक्राणू आहे तो त्या स्त्रीबीजाच्या बरोबर जाईल आणि त्यांचं मिलन होईल. ठीक आहे. तर ही एक दुसरी स्टेप आहे की तुम्ही ovulation किटद्वारे तुम्ही हे बघू शकता. आणि तिसरं म्हणजे आपण फॉलिक्युलर स्टडी करतो. खूप साऱ्या मैत्रिणींनी केलेसुद्धा असेल अगोदर. फॉलिक्युलर स्टडी करतो म्हणजे काय करतो की आपल्याला डॉक्टर एक दिवस आड बोलवतात, पाळीच्या 10व्या दिवसापासून 11व्या दिवसापासून. ते आपल्या अंड्याची साईज किंवा आपल्या त्या फॉलिकलची साईज बघतात, 10 mm, 12 mm, 13 mm, 14 mm असं बघतात. जेव्हा ते 18 ते 22 mmपर्यंत जातं, 18 ते 22 mmपर्यंत जातं म्हणजे ते मॅच्युअर फॉलिकल होतं आणि ते आता फुटणार असतं. तर मग ते फुटायच्या अगोदर कधी आपल्याला इंजेक्शनची गरज पडते, कधी नॅचरली फुटतं. तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता, फॉलिक्युलर स्टडीमध्ये सुद्धा कळू शकतं तुम्हाला तुमचं स्त्रीबीज कधी फुटणार आहे. म्हणजेच तुमचं स्त्रीबीज ज्या दिवशी फुटणार आहे त्याच्या 2 दिवस अगोदर आणि 2 दिवस नंतर तुम्हाला तिथं शारीरिक संबंध ठेवायचे आहेत, रिलेशन ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या प्रेग्नन्सीचे चान्सेस हे खूप जास्त वाढतील. पाळी रेग्युलर येते म्हणजेच ovulation होते असं नाही, ह्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. ovulation kit आहे ते खूप इझिली भेटतं मेडिकलमध्ये, ते तुम्ही घेऊ शकता. ते तर जायचं तुम्हाला कसं तरी वाटत असेल तुम्ही ऑनलाईन मागू शकता, तिथं पण आपल्याला बऱ्याच ऑफर भेटतात, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि एक टेस्ट करून तुम्ही घरच्याच घरी तुम्हाला कळू शकतं की एग आपलं रप्चर कधी होणार आहे. ठीक आहे, मी एक आशा करते तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, थोडी तरी माहिती तुम्हाला भेटलीच असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जे काही तुमचे प्रश्न असतील ते मला खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी त्याची नक्की उत्तरं देईल. आणि चला परत भेटूयात आपण अशाच आपल्या नवीन विषयामध्ये प्रेग्नन्सीच्या. तोपर्यंत धन्यवाद.